चाळण कधीच याच्या डब्यात टाकायचं नसतं, कळलं? ही जुनी पद्धत आहे.
हां, नाही टाकणार.
हा.
शिकवा बरं मला घरातले कामं सगळ्या.
चला.
आज सुट्टी आहे. पवार साहेब आज मला घरातले कामं शिकवायला लागले. तर चला, तर आज
हा, डबा झाकून ठेवा.
आता पाणी
साईड पाणी दे बाळा. कट करणं ते 2 मिनिटं मी पाणी घेतो.
पाणी घेतलं आता त्यांनी. आता काय करतात, पीठ भिजवायला आता. तर चला, आता पीठ भिजवणं चालू आहे.
मीठ कधी झाकणानं टाकायचं नाही, हातानं टाकायचं. हातानं कळतं आणि हाताची चव वेगळी असते. अर्ध मीठ त्याच्यात कळतं.
ठीक आहे पवार सर.
फुलकेदार पोळी बघा. बायकाला काय वाटतंय, माणसं काय करतेत, माणसाला पोळ्या येते का काय येते? पाहता पोळी. पीठ मळून झालेलं आहे. आता असे फुलकेदार पोळी बनणार ना.
बरं ठीक आहे. हे बघा, कांद्याची तयारी करून ठेवली इथं.
कांद्याची तयारी. चला,
आणि मग आधीच पीठ भिजायला गेले, कांदे कापता कापताच पीठ भिजायला गेले. हा, आता बघू. कांदे लय गोड आहेत पण आमचे. कांदा कापणं चालू आहे. हे बघा, कांदा कापता कापताच पीठ भिजायला लागली. हात पण धुतलेले नाही. हे बघा,
कांदा भजे म्हणल्याच्या नंतर त्याच्यामध्ये धने आले.
धने टाकायले आता. धने हातावर चोळले त्यांनी छानपैकी
धने हातावर चोळायचे, नंतर थोडीशी त्याला खलबत्त्यामध्ये असं थोडंसं हे करून घ्यायचं. म्हणजे काय काड्या.
थोडेसे. तर तुम्ही बघू शकता, हे खलबत्त्यामध्ये, छोट्या खलबत्त्यामध्ये कुटायला लागलेत आता. हलक्या हाताने कुटायले तर धने. आत्ता सांगा काय करायले तुम्ही?
कांदा भज्याची तयारी. तर कांदा भजे करताना त्याला थोडं मीठ लावून कांद्याला आपण चोळून घेणार आहोत असं. त्याला पाणी कत्तही टाकायचं नाही, पाणी बिना पाण्याची भजी असतं ती कांद्याची. याला कत्तही पाणी लावायचं नाही, पाणी घ्यायचं सुद्धा नाही, एक थेंबसुद्धा पाणी टाकायचं नाही.
म्हणजे नुसतं कांदा,
नुसतं कांदा आणि कांद्याला हे मीठ लावून असं चुरगळून घ्यायचं. म्हणजे काय बारीक होतो कांदा असा.
हां असं ना. मीठ टाकलं त्याच्यावरती, कांद्यावरती, आणि त्याला
मीठ मीठ. आता डोळ्याला खूप पाणी येते.
<laughs> भजे खायचे, कांदा भजे.
चला संडे स्पेशल आज
कांदा भजे.
कांदा भजी.
तर यात आता काय टाकलं? बेसन पीठ.
हे आपण बेसन घ्यायला लागलो. पाणी याला ते टाकलेलं नाही आपण.
डायरेक्ट कांदा मीठ चोळून घेतलं आणि नंतर आता बेसन पीठ टाकायचं.
बस.
बेसन पीठ बी किती असं आकार आकार ना, 3 चम्मच झाले वाटतं ना?
3 चम्मच झाले तर बेसन
हां, असं छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं का?
या छान मिक्स करून घ्यायचं असं.
हां, कांदा भजी.
कांदा भजी हा पहा.
आणि हे धने वगैरे कधी टाकायचे मग?
हे टाकतो थोडा, हे जरा हे झाल्याच्यानंतर
परत त्याच्यात आपल्याला बेसन पीठ आहे.
थोडं बेसन घ्यायला पाहिजे.
तर आता याच्यात धने टाकायचे का?
हे धन्याचं हे बारीक असं चूर करून घेतलेलं आहे.
हां हां हां.
हे कांदा भज्याला धने असल्याशिवाय माझी टेस्ट येत नाही अशी. हे बघा, आहे का, याला थेंबसुद्धा पाणी टाकलेलं नाही मी.
याला आपोआप नुसतं कांदा आणि मीठ,
मीठ
त्याला पाणी आपोआप पाणी येईल ना त्याला.
ऑटोमॅटिक पाणी येत आहे.
हलू नको ना बाळा मला. आपण थोडं थोडं ॲड करून घेतले, एक वाटी समजा घेतले,
एक वाटी बेसन,
10-12 कांदे है ना?
7 कांदे होते
नाही जास्त, 2 घेतले मी नंतर.
घेतले का?
हां, 7 आणि 2 8 9 कांदे समजा.
चालेल.
9 कांदे छोटे होते, लय मोठे नव्हते ना. आणि एक वाटी बेसन पीठ. काय छान झालं नाही मिश्रण. कांदा भजी सुकं सुकंच भिजवायचं याला.
याला सुकच भिजवायचं असं, याला ऑटोमॅटिक पाणी सुटत राहतं याला.
याला हां,
आता याला असंच सोडायचे. तर आपण कढईमध्ये तेल टाकूया आता.
तुम्ही त्याला तयारी करून घ्या छानपैकी. आता झालं तापलं तेल.
तेल तापलं आता,
हां,
तर एक एक आपण सोडूया.
सायलूला खूपच आनंद झाला बरं पप्पा. तुम्ही भजी काढताय ना आज, कांदा भजी. खूप आनंद झालेला आहे आज सायलूला.
वा, बिगर पाण्याची कांदा भजी है ना.
फक्त एक कांद्याचा ठेम टाकायचा, पाण्याचा ठेम टाकायचा नाही. कांद्याचंच आलं मला. छे.
कांद्यामध्ये एकही थेंब पाणी नाही टाकलेलं ना आपण कांदा भज्यामध्ये. छान कुरकुरीत कांदा भजी होतील ना आपले,
छान एकदम कुरकुरीत.
कुरकुरीत. तर झाले आपले कांदा भजे तळून झाले, छान तळले.
हाच कलर ठेवायचा त्याला.
आता सायलूच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. पप्पांनी इथं खूप मोठे भजे काढले तर ताटात, मग सायलूला खाऊशी वाटायले आता. आणि हे बघा आता पप्पांनी नंतर ना तीळ टाकलेले ह्या भज्यामध्ये. आता हे बघा, आता बघू आता यांनी तीळ टाकलेले आहेत ना, तर आता ही भजे कसे होते बघायचे आपल्याला. आता तीळ टाकलेले इथं बिगर तिळाचे तिळाचे कसे होते बघायचे आता. छिटकलं का ते बेसन पीठ खाली?
बेसन पीठ चिटकलं ना, बिना पाण्याचं आहे ना ते.
वा, तुम्हाला तर चॅलेंज नाही हो. खूप छान बनवता तुम्ही स्वयंपाक ना. बोट चाटून खायला पाहिजे तुमचा स्वयंपाक. पोळी तर काय भारी असती, किती खावा ना पोळी. काय भारी भजे झाले ते, कांदा भजे, कांदा भजे.
हे बा पोळी.
बघा पोळी, थांबा थांबा, गरम पोळी आहे. बघा पोळी होटानं खावा अशी पोळी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी ताटात ठेवलेली आहे. पुडदाची पोळी चालू आहे, तवा तापणं चालू आहे इकडं. कमाल केली आज पवार सरांनी, तर छानपैकी पोळ्या केलेले. आज त्यांना गाडीवर सुट्टी होती ना, मग ते असे काम करतात घरी, काम करू लागत आहेत मला. त्यांना वाटतं 8 दिवस तू करती, मग एक दिवस मी तुला करून खाऊ घालतो. तर बघा तुम्ही आता पुडदाची पोळी आपली तयारी अशी आहे बघा छानपैकी. आता काय करायला परत घ्यायली तर आता पूर्ण पुडदाच्या पोळ्या तुम्हाला करून दाखवते ते. आता कशा पद्धतीने केलेली दाखवते मी आता पुडदाची पोळी तुम्हाला.
कधी त्याला पोळी करताना असं हातावर उंडा मळून घ्यायचा, असा असं.
हे बघा किती वेळ हातावर मळून घ्यायला
कधी हातावर करायचा नाही तर मग कधी असे याच्यावर पोळपाटावर, कधी जे दोन केलेलं असे तर पोळीला असं कधीच कोणता बी गहू असू द्या, कोणते बी तुमचे घरगुती कोणते असो, राशन असू द्या, छान पोळी मिळते.
पोळपाटावर. तर बघा तुम्ही किती भारी पोळी झालेली आहे आपली. तर बघा मस्तपैकी फुगू पण लागली ती. बघा किती भारी व्हायली पुडदाची पोळी. तर ती तेल लावायच्या पहिलेच फुगू लागली. बघा बघा कशी फुगली पोळी. तर तुम्ही बघू शकता काय भारी पोळी फुगणं चालू आहे. तर बघा पलटी करायलेत आता, पोळी पलटी केली, तूप लावणं चालू आहे, तेल त्याला आता. हे बघा परत त्यांनी उंडा घेतलेला आहे असा. परत आता
मला ह्याच पद्धतीचे पोळी आवडते, ते पुडदा पुडदाचे नाही.
तर हे बघा पुडदाची पण पोळी केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रमाणात छानपैकी झालेली आहे. तर बघा होटाने पोळी खावा अशी पोळी झालेली तयार. हे बघा होटाने पोळी खायसारखीच.